मी एक 2-3 फक्त मुद्दे घेणार आहे. त्यातला पहिला मुद्दा आहे की नुकतीच महाराष्ट्र सरकारची शेतकरी आत्महत्येबद्दल काही माहिती प्रकाशित झालेली आहे. ही माहिती नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो जो गृह मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतो, ते सगळे देशातल्या आत्महत्येची आणि त्याची विविध कारणं याची माहिती गोळा करते. त्यामध्ये जी माहिती आलेली आहे त्यानुसार 2020मध्ये देशात जेवढ्या शेतकरी आणि शेतमजुरांच्या आत्महत्या झाल्या त्यापैकी 37.6% फक्त महाराष्ट्रातल्या होत्या. त्यानंतर 21ची माहिती जी आहे त्यामध्ये एकूण देशात 1,64,033 लोकांनी आत्महत्या केली. त्यापैकी महाराष्ट्राची आकडेवारी काढली तर ती 37.5% होती आणि 2022ची आकडेवारी काढली तर ती 37.6% होती. म्हणजे सलग 3 वर्ष महाराष्ट्राची देशातल्या एकूण शेतकरी आणि शेतमजुरांच्या आत्महत्येपैकी वाटा हा 37.3, 6, 37.7 असा आहे, 37-38% झालेला आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या 10% आहे, म्हणजे त्या 10%च्या चौपट जास्त आत्महत्या इथं होत आहेत. आणि आता पहिल्या 6 महिन्याचा अहवाल राज्य सरकारने या वर्षीच्या 6 महिन्याचा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. त्यामध्ये राज्यामध्ये एकूण 1267 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे पहिल्या 6 महिन्यामध्ये. त्यामध्ये अमरावतीमध्ये सर्वात जास्त, अमरावती विभागामध्ये सर्वात जास्त 557 आत्महत्या झालेल्या आहेत. त्यानंतर नागपूर विभागामध्ये संभाजीनगर डिव्हिजनमध्ये 430 आत्महत्या झालेल्या आहेत. नाशिकमध्ये 130 आत्महत्या आहेत. नागपूर विभागामध्ये नागपूरमध्ये 130 आहेत, नाशिकमध्ये 137 आहेत आणि पुण्यामध्ये 13 आणि कोकणामध्ये 0 आहेत. आता विभागवार आकडा झाला. चिंतेचा जो विषय आहे की गेल्या 3 वर्षाचे आकडे जर पाहिले तर देशातल्या शेतकरी आत्महत्येच्या आत्महत्येपैकी 37-38% प्रमाण हे सतत महाराष्ट्राचं प्रमाण आहे आणि आत्महत्येच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. इतर बाबतीमध्ये महाराष्ट्र घसरायला लागलेला आहे, पण शेतकरी आत्महत्येमध्ये महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर सतत आहे. या वर्षीचे आकडे मी आपल्याला दिले, हे सगळे अधिकृत आकडे आहेत, नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो आणि महाराष्ट्र सरकारचे आकडे. आणि त्यामुळे या लोकसभा निवडणुकीमध्ये देशातील शेतकऱ्यांनी कडाडून विरोध मोदी सरकारला केलेला आहे, कारण मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं शेतकऱ्याला आपल्या शेती उत्पादनाला किफायतशीर किंमत मिळत नाही. कांद्या उत्पादकांच्यावर निर्यात बंदी करून किंवा इतर निर्बंध लादून त्यांचं ते प्रचंड मोठं नुकसान केलं, त्याचा राग शेतकरी व्यक्त करत आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत हे सरकार जात नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारणार नाही. आणि हा देखील या येणाऱ्या निवडणुकीचा मुख्य पॉलिटिकल अजेंडा असणार आहे. आता केंद्र सरकारने काही योजना केल्यात, राज्य सरकार काहीतरी घोषणा करते, काहीतरी रेवडी वाटप चाललेलं आहे, पण त्यातून शेतकऱ्याची परिस्थिती सुधारत नाही, हे मला या ठिकाणी अधोरेखित करायचं आहे. हे काही महाराष्ट्राकरता भूषणावह नाही. एका बाजूला दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये मी विधानसभेतही मांडलं होतं, महाराष्ट्राचा क्रमांक हा पहिल्यावरून 11व्यावर गेलेला आहे आणि लोकांच्या दरडोई वार्षिक दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्र हे 11व्या क्रमांक आहे 33 राज्यामध्ये. हे अर्थमंत्र्यांनी देखील कबूल केलेलं आहे विधानसभेमध्ये, म्हणजे ते नाही, ते जुने आकडे आहेत, हे जून 23चे आकडे आहेत. मला वाटतं जुलै 24चे आकडे पाहिले तर तो नंबर आणखी खाली गेलेला आहे, पण माझ्याकडं अधिकृत माहिती नाही. तर माझ्या माहितीप्रमाणे 14-15वा क्रमांक महाराष्ट्रात झालेला आहे. महाराष्ट्र घसरत चाललेला आहे. आत्महत्येच्या बाबतीमध्ये मात्र आपला पहिला क्रमांक आहे. देशात आपला 37% वाटा आपला आत्महत्येमध्ये आहे, पहिला क्रमांक आहे. शेतकऱ्याची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. दुसरा मला महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी घ्यायचा आहे तो म्हणजे त्या IAS अधिकारी पूजा खेडकर बाईंच्याबद्दलचा. आता त्या बाईंनी खोटी प्रमाणपत्र दिली, खोटं सर्टिफिकेट, हे सगळं ठीक आहे, हा एक विषय चाललेला आहे. दिल्ली पोलिसांनी तिच्यावर FIR दाखल केलेला आहे, आईला काहीतरी बंदूक दाखवली म्हणून अरेस्ट केलेला आहे, वडिलांचं काय झालं माहिती नाही, ते उमेदवार होते वंचितचे या लोकसभेमध्ये. मला मुद्दा जो मांडायचा आहे तो केंद्र सरकारच्या DOPT, Department of Personnel and Training, ज्या मंत्रालयाचा मी काही दिवस दिल्लीमध्ये मंत्री होतो, आणि त्या DOPT मंत्रालयाच्या अधीन UPSC काम करतं. त्यातून मग सर्व IASच्या परीक्षा घेणं, IASला ट्रेनिंग देणं, IASचं पोस्टिंग करणं, बदल्या करणं, IASवर प्रशासकीय किंवा शिष्टभंगाची कारवाई करणं, हे सगळं DOPT करते. DOPT ही UPSC, Union Public Service Commission, हे DOPTच्या अखत्यारीत काम करतं. UPSC हे सगळं काम करत असते. आणि DOPT हे मंत्रालय कुणाच्या अधीन काम करतं? तर DOPT मंत्रालयाचे मंत्री आहेत पंतप्रधान. मी राज्यमंत्री DOPTचा असताना देखील पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग या माझ्या खात्याचे मंत्री होते.
आघाडी फेक नरेटिव्हमुळे लोकसभेला पराभव झाला, याचा आम्ही मुकाबला करू. अशा संविधान बदलता येणार नाही, मी चंद्र सूर्य तारे
आता असं आहे, नाही, हे चुकीचं आहे. संविधान बदलता येतं, आपण 102 वेळा बदललेलं आहे, त्यामुळे ते मूर्खपणा येतो. पण काय झालं की हे दोन्ही जे फेक नेरेटिव्ह आहेत म्हणतात ते, आता ते काय झालं की पहिल्यांदा सुरुवातीला 400 पार, 370 पार कोण बोललं? स्वतः नरेंद्र मोदींनी घोषणा केली की 400 पार. त्यानंतर त्याच्या अनेक खासदारांनी महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर, गुजरात, कर्नाटकमध्ये आम्हाला 2/3 लोकसभेमध्ये बहुमत द्या, आम्हाला संविधान बदलायचे. संविधान केलं होतं का नाही? नॅरेटिव्ह कोणी सुरू केलं? आता त्यामधून एक ज्यांनी आंबेडकरांची राज्यघटना ज्याला दैवत मानतात जे लोक, त्याच्यावर शपथ घेतात, ज्या संविधानानं लोकांचं कोट्यावधी लोकांचं जीवन बदललं झालं, ती बदलण्याची घोषणा जर कोणी केली तर ते फेक नॅरेटिव्ह आहे का? कोणी सुरुवात केली? दुसरं की मुस्लिम समाजाने, मायनॉरिटी समाजाने मोठ्या प्रमाणात मतदान केलं. नरेंद्र मोदी यांनी स्वतःच्या भाषणामध्ये काय काय उद्गार काढले? मटन, मांस, मछली, मंगलसूत्र, मुजरा, हे काही पंतप्रधानांचे शब्द आहेत. तुम्ही त्या समाजाला ढकललं, त्यामुळं अमुक अमुक पक्षाला मुस्लिम समाजामध्ये असं नाही झालं. मुस्लिम समाजाने या देशाचं संविधान वाचवण्याकरता, या देशातला सर्व धर्म समभाव वाचवण्याकरता मतदान केलेलं आहे. हे नॅरेटिव्ह आम्ही तयार नाही केलं, नरेंद्र मोदींनी तयार केलं. आणि त्यामुळे पवार साहेबांनी सर्वात पहिल्यांदा क्रेडिट ह्या निवडणूक यशाचं नरेंद्र मोदींना दिलं. त्यांनी शेतकऱ्याला जे मातीत घालायचा प्रयत्न केला, का केला? तर शेतकऱ्यांनी आंदोलन करून नरेंद्र मोदींचे 3 कृषी कायदे परत घ्यायला लावले, त्यांना शेतकऱ्यांची माफी मागायला लावली. त्याचा सूड शेतकऱ्यांच्यावर नरेंद्र मोदी आजही घेत आहेत. म्हणून शेतकऱ्यांनी विरुद्ध मतदान केलं. हे नॅरेटिव्ह आम्ही नाही केलं, हे नरेंद्र मोदींनी केलं. मायनॉरिटीचं असेल किंवा संविधानाचं नॅरेटिव्ह असेल, शेतकऱ्यांचं नॅरेटिव्ह असेल, हे भाजपने केलेलं आहे. आम्ही तुम्ही ते सुरुवात केल्यानंतर आम्ही त्याचा निश्चितच प्रचार केला.
विधान परिषदेमध्ये 6 मतं जी फुटलेली आहेत काँग्रेसमधली, त्यामुळे कोणी कारवाई वगैरे होणार आहे का? आपलं नुसतं
काल चेन्नीथला आणि वेणुगोपाल यांनी प्रेस कॉन्फरन्स सांगितलेलं आहे, ही गंभीर बाब आहे, ते त्या पातळीवर निर्णय होईल, इथं नाही होणार.
सातारा जिल्ह्यात लोकसभेच्या उमेदवार बाबतीत आघाडीला अपयश आले, पण ॲक्च्युली एक्झिट पोलचं जर अंदाज पाहता किंवा एकंदरीत साताराची जिल्ह्यातील जनतेच्या तोंडात तुतारी तुतारी हा म्हणजे अनुकूल वातावरण एकंदरीत असताना शशिकांत शिंदे वैयक्तिकरित्या कमी पडले की आघाडी कमी पडली, नेमकं काय तुमचं चिंतन?
नाही, आता बघा, ह्याला आम्ही सगळेच जबाबदार आहोत त्या पराजयाकरता. मला तर खूपच धक्का बसला की आम्ही थोडंसं मला वाटतं गृहीत धरलं की आमचा विजय निश्चित आहे. त्यामध्ये दोन कारणं होती की एक तर मागच्या निवडणुकीचा निकाल डोळ्यासमोर होता आणि ज्याप्रमाणे तिकीट आणायला जो काही प्रयत्न झाले, तिकीट आणल्यानंतर 15 एक दिवस घोषित झालं नाही वगैरे, वातावरण दूषित होतं. उमेदवारीबद्दल चर्चा, कोणाला द्यायची कोणाला द्यायची नाही वगैरे चर्चा झाली. अनेक कारणं आहेत, त्यामध्ये आम्ही कमी पडलो. कदाचित आम्हाला आमचा ओव्हर कॉन्फिडन्स नडला. आता पिपाणी वगैरेचा विषय झाला तरी आम्ही कमी पडलो असं मी म्हणतो. आता पिपाणी फ्रीज केलेली आहे, चिन्ह गोठवलेलं आहे. त्यावेळेला आधी गोठवलं असतं ती विनंती राष्ट्रवादी काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडे केली होती की तुतारी पिपाणी एकसारखी दिसते, पिपाणी गोठवा, ती नाही गोठवली. त्यामुळे आता किती मतं पडली काय झाली ते तुम्हाला माहिती आहे, पण तरी मी त्याच्यात समाधानी नाही किंवा ते काही एक्सक्यूज सांगणार नाही की पिपाणी होती वगैरे, आम्ही कमी पडलो. त्यामुळं बाहेर जरा थोडंसं मिटिंग घ्यायला पाहिजे होता वगैरे नाही घेता आलं. ते विश्लेषण आम्ही केलं. मी 4 दिवस प्रत्येक कार्यकर्त्याला वन ऑन वन कराड दक्षिणमध्ये बसलेलं की कुठं चुकलं काय चुकलं. बाकी आता पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात झाला, तो होणार होता, तो होणार आहे. पण आमचं अपील लोकांना असणार आहे की तुम्ही तुमचं सत्वशील, तुमचं स्वाभिमान विकू नका. आणि हे शेवटी मग तुम्हाला संविधान हे आता जे चाललंय RSSला चालू करा, हे कुठल्या दिशेने सरकार चाललंय हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. मला खात्री आहे की कुणी किती पैसे वाटायचा प्रयत्न केला, विकत घ्यायचा मत प्रयत्न केला तर त्याला यश येणार नाही. शेवटी लोकांचे चोरलेले पैसे आहेत, त्यांना परत मिळाले तर ठीक आहे.
बाबा, यात तुम्ही आता जे सांगितलं म्हणजे त्या अनुषंगानं इंदिरा गांधींनी 25 जून 1975ला आणीबाणी लागू केली होती आणि त्यानंतर यावर्षी मोदी सरकारनं तो विरोधी दिन म्हणून साजरा केला.
नाही, संविधान हत्या दिन,
हा, संविधान हत्या दिन म्हणून केला.
हत्या दिन केलं असं त्यांनी केलं. आता सवाल असा आहे की ती घटना कधी घडली? मोदी सरकार गेल्या 10 वर्षापासून सत्तेत आहे, त्यांना कधी स्वप्न पडलं की त्या दिवशी संविधानाची हत्या झाली होती आणि मग संविधानाची हत्या झाली असेल तर आपण आता काय काय करतोय? तर हा रिॲक्शन आहे. संविधान बचाव जी आमची यशस्वी ही कॅम्पेन झाली त्याला मोदी जबाबदार आहेत आणि त्याला रिॲक्शन म्हणून आता 10 वर्ष सत्तेत असताना त्यांना आता उमजलं, त्यांना आता प्रकाश त्यांच्या डोक्यात पडला की त्या दिवशी हत्या झाली होती.
हे आता काहीतरी हातखंडे केले, ठोकाठोकी करा म्हटलं, काही म्हटलं तरी आता सत्तांतर अटळ आहे. फक्त आता आम्हाला किती जास्तीत जास्त जागा मिळतील ते बघायचे. एकही मतदारसंघ म्हणजे आमचा पराभव होता कामा नये. कोणी किती पैसे वापरले, कोणी सत्ता वापरली, ठोकाठोकी करायचा देवेंद्र फडणवीसांचा आदेश जरी लोकांनी पाळला तरी लोक त्याला, जनता त्याला उत्तर देईल.
काँग्रेसने किती जागा मिळतील? शिवसेनेने 125 जागेवर तयारी केली, मुंबईत 36 मतदारसंघ आहेत विधानसभेचे, सेनेने 25 मागते.
तयारी प्रत्येक पक्षाला 288 जागेवर करावी लागेल, तरच ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याला आम्ही मदत करू शकतो. आमचा पक्ष जर एखाद्या ठिकाणी अगदी वीक असला तर आम्ही मदत नाही करू शकत.
काँग्रेसला किती मिळतील? किती वाटेल, किती येतील?
म्हणजे सत्तेची मतदारसंघ किती वाटणी त्याची अजून चर्चा सुरू झाली नाही आणि झाली तरी काय आम्ही जाहीर बोलणार नाही.
हा. पण नाही, पण आपल्याला काय वाटतं, किती यावी,
जेव्हा
भाऊ, तुम्ही किती मागणी करणार आहे? किती मतदारसंघांची मागणी करणार
किती किती यावी,
साहेब,
आहे?
ज्या दिवशी आमची संयुक्त पत्रकार परिषद होईल, आम्ही जाहीर करू, त्या दिवशी तुम्ही करा म्हणायचं.
काँग्रेसनं
आता कोणी काही मागितलं, किती आम्ही भांडलो, हे केलं की आम्हाला ही द्या ती द्या, तरी शेवटी तो कालच उठवलेली आहे.
आता ती उठवलेली आहे
आणि तो मुद्दा मी उद्या परवा घेणार होतो, पण आज आपण विचारला, मी सांगतो. 57 वर्षापूर्वी मला वाटतं महात्मा गांधींच्या खुनाच्या पार्श्वभूमीमध्ये त्या काळचे गृहमंत्री वल्लभभाई पटेल, सरदार पटेल यांनी एक पत्र लिहून, ते पत्र आपल्याला उपलब्ध आहे, राष्ट्रीय स्वयंसंघ सेवावर बंदी घातली होती, कारण त्यांचा या कृत्यामध्ये काहीतरी सहभाग आहे असं आढळून आल्यामुळे. कोणी केली होती? सरदार वल्लभभाई पटेल यांनी RSSवर त्यावेळेला गांधी हत्येनंतर त्यानंतर बंदी घातली होती. त्यावेळेला सरकारी अधिकाऱ्यांनी RSSच्या शाखेमध्ये जाऊ नये असा निर्बंध करण्यात आला होता, कारण ही एक दहशतवादी संघटना आहे, त्यामध्ये गांधी हत्येमध्ये त्यांचा सहभाग आहे अशी स्थिती वातावरण होतं. त्याचं पत्रही गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी लिहिलं होतं. आणि तो उद्देश काय होता की सरकारी अधिकाऱ्यांनी अशा विचारापासून प्रवृत्त राहावं, अशा दहशतवादी विचारधारेला त्यामध्ये जाऊ नये, त्याचं ट्रेनिंग होऊ नये म्हणून. पण आता ज्या दिशेनं सरकार चाललेलं आहे त्यांनी ही बंदी उठवलेली आहे आणि एका दृष्टीनं सरकारी अधिकाऱ्यांनी RSSचं ट्रेनिंग घ्यावं, त्यांच्याकडे जावं असं नकळत अधोरेखित केलेलं आहे की नाही नाही आता काही बंदी नाही, आता गेलं तरी चालेल. आता एक देश आणि सरकार कुठल्या दिशेने चाललेलं आहे, कधी मनुस्मृतीचे पाठ शिकवा म्हणून दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये चर्चा होते, कधी आपल्या महाराष्ट्रामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृतीचे श्लोक घाला असं म्हटलं जातं. ज्या मनुस्मृतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरी जाहीरपणे जाळली होती, कारण ते संविधानाचे विरोधी आहे. संविधानामध्ये समता, बंधुत्व, एकता वगैरे हे जे संदर्भ आहेत, लिबर्टी, इक्वालिटी, फ्रेटर्निटी, स्वातंत्र्याचे जे विचार आहेत त्याच्या विरोधात ती मनुस्मृती जाते, तरी तुम्ही त्याला मागच्या दारात आणायचा प्रयत्न करताय. ट्रायल बलून आहे, बघताय त्यापासून की काय आपण असं केलं तर काय वातावरण कसं होईल, काय होईल, तुम्हाला ते करायचं आहे. आणि म्हणूनच यावेळेला संविधान बचाव या नावाखाली आरक्षण धोक्यात आहे, मनुस्मृती आणायची आहे, म्हणून आज मोठ्या प्रमाणात वंचित शोषित घटकांनी आपल्या मताचं विभाजन होऊ दिलं नाही, पण भाजपचा पराभव देण्याकरता मतदान केलं.
महायुती सरकार म्हणते की हे विरोधक फेक नरेटिव्ह करतात, त्यामुळे
उमेदवारी मागत आहेत.
का त्यांना हक्क आहे मागायचा, त्यांनी मागितलं तर काही गैर नाही आहे, पण त्यांची ताकद
काही ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार निवडून येऊ शकतो, म्हणजे हाताचा पंजावर निवडून येऊ शकतो.
असं नाही आहे. तिथं प्रत्येक मतदारसंघात जे चर्चा आहे तिथं खरोखरीच मित्रपक्षाचा उमेदवार आमच्यापेक्षा तिघांच्यापेक्षा स्ट्रॉंग आहे, दिले पाहिजे.
साताऱ्यात सर साहेब, कराड दक्षिण हा मतदारसंघ तुमचा हक्काचा आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठलं वाई मान असं तुमचं मागणी?
ते इथे कसं सांगणार जाहीरपणे कसं
नाही, मान खटावमध्ये ताकद रणजित
आम्ही आमच्या
फक्त आता वाट बघतोय.
आम्ही आमच्या बैठकीमध्ये सांगू आम्ही काय.
लोकसभेला तुमच्याकडे पहिल्यांदा प्रस्ताव आला होता उमेदवारीचा, तो नाकारला, तो कुठेतरी पश्चाताप होता का त्या?
चर्चा झाली आता बंद करा, ते संपला.
बाबा ऐका ऐका, पाटण तालुक्यामध्ये म्हणजे लोकसभेचा आता झालेली नुकतीच निवडणूक असेल किंवा इतर आणि खूप कारण आहेत, तर पाटण तालुक्यामध्ये आघाडीला पोषक वातावरण असल्याचं आत्ता तर सध्या दिसून येतंय.
तर आघाडीला तिथं बहुमत आहे.
आहे. मग अशा स्थितीमध्ये जर आता जुने पाटणच्या कंपनी तिकीट मागणार तर तुमचं उमेदवारी जर तुम्ही द्यायला सक्षमपणे जर योग्य तुमचा निर्णय झाला तर पाटण तालुक्याला आघाडीला यश मिळेल अशी तर सध्या स्थिती दिसते.
पाटण तालुक्यामध्ये आघाडीचा उमेदवार असेल आणि पाटण तालुक्यामध्ये आघाडीचा उमेदवार विजय होईल. आता कोण उमेदवार असेल ते आपण ठरवू.
अल्पसंख्याक उमेदवार उभा करणार का तुमच्या मतदारसंघात असेल किंवा
मी आता उमेदवाराच्या जागा वाटपाची किंवा उमेदवाराची जाहीर चर्चा करणार नाही.
बाबा, सोशल मीडियावरती प्रणिती शिंदे आणि राहुल गांधींचं लग्नाविषयी चर्चा होती.
सोशल मीडिया
मुख्यमंत्री लाडकी योजना आणलेली आहे सरकारने, मुख्यमंत्री लाडकी योजना सरकारने आणलेली आहे. यावर सरकारचं असं म्हणणं आहे की विरोधक म्हणजे महाविकास आघाडी चुकीचे फॉर्म भरून दिशाभूल करत आहे.
पहा, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे. पैसा हा महाराष्ट्राच्या जनतेचा आहे. आमचं कार्यकर्त्यांना आव्हान आहे की सरकारची योजना आहे, त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. चुकीचं बिलकुल कोणी करणार नाही. उलट आम्ही कार्यकर्त्यांना आव्हान केलं की आपण जाऊन आपल्या भगिनीचे फॉर्म भरा, व्यवस्थित भरा, योग्य भरा, भावांचे भरा. आता उद्या आणखी लाडके आईबाबांची स्कीम आहे ती भरा, जे करायचं ते करा, कारण ही सरकारची योजना आहे.
आम्ही जेव्हा संजय गांधी निराधार आणली तेव्हा असं म्हटलं की नाही, भाजपने कुणी करायचं नाही, ही सरकारची योजना आहे. आम्ही जीवनदायी राजीव गांधी जीवनदायी योजना आणली, तुम्ही थांबला का अर्ज भरायची? राज्याची योजना आहे, तशी राज्याची योजना आहे. आणि माझी फक्त त्यात एकच मागणी आहे की ज्या प्रकारे UPA सरकारनं, तुमच्या सरकार ज्यामध्ये मी काही दिवस होतो, त्या सरकारनं राईट्स बेस्ड लेजिस्लेशन म्हणजे हक्कावर आधारित कायदे केले, हक्क दिला पहिल्यांदा, शिक्षणाचा हक्क, अन्नधान्याचा हक्क, माहितीचा अधिकाराचा हक्क, कामाचा अधिकार, मनरेगाचा हक्क दिला, हक्काचा कायदा दिला. तो माणूस मनरेगामध्ये माझा हा हक्क आहे, मला काम दिलंच पाहिजे, कलेक्टरनी काम दिलंच पाहिजे, हक्क दिला. तुम्ही तसं हक्क द्या महिलांना. तुम्ही फक्त निवडणुकीपुरती तयारी करतोय असं करू नका. अजित पवारांनी घोषणा केली की 46,000 कोटी लागतील त्या योजनेला. भाषण तुम्ही ऐकलं बजेटचं, त्यामध्ये मी त्याला पुरवणी सुचवली, तुम्ही 60 वर्षाची मर्यादा का काढला? एखादी 70 वर्षाची भगिनी असेल आणि पोरं नसतील बघत तर तिला नको का पैसे? मग अजित पवारांनी 65 ते केली. माझी अजून मागणी की वयोमर्यादा काढून टाका. दुसरी अट होती की 21 वर्षाच्या वरच्या अविवाहित महिलेला मिळणार नाही. का नाही मिळणार? एखाद्या महिलेला लग्न करायचं नाही, तिचा हक्क नाही तो, तिला तुम्ही मदत नाही करणार, मग ती त्यांनी सुधारणा करता एकाला देणार. ठीक आहे, हे खर्च 50,000 कोटीकडे खर्च आहे. तुम्ही बजेटमध्ये फक्त 10,000ची तरतूद का केली? तुम्हाला फक्त निवडणूक काढायची का? तुम्ही जर 50,000ची तरतूद केली असती तर तुमचा वित्तीय घाटा हा कुठल्या कुठे गेला असता? मुळातच सुरुवातीला 1,10,000चा वित्तीय घाटा, त्यानंतर 95,000च्या पुरवणी मागण्या म्हणजे 2,05,000चा घाटा, आणि त्यावर हे लाडकी बहिणीचं जर आणखी 30-35 हजार वाढले तर हे 2.5 लाख कोटीचा घाटा झाला असता. पैसे नसताना खर्च दाखवतात, बोगसगिरी आहे सगळी. कराडला एक कोणीतरी GR आणला की 100 कोटी रुपये आम्ही देतो स्टेडियमला म्हणून, तरतूद किती आहे? 10 लाख. कशाला कशाला फसवणूक करतात तुम्ही?
महायुती लाडका ठेकेदार पण आणणार आहे.
बघा, आता तुमच्या सहकार्याबद्दल पुन्हा धन्यवाद. लोकसभेनंतर मी भेटलो नव्हतो, त्यामुळे सुरुवातीलाच व्यक्त करायला पाहिजे होते. म्हणजे जे काय सहकार्य केलं, आमच्यावर टीका केली, आमचे कान धरले, त्याच्याबद्दल सर्वांच्याबद्दल सर्व सातारच्या पत्रकार बंधूंचे भगिनींचे धन्यवाद.
बाबा, कराडचा पाणी टंचाई प्रश्न जास्त उद्भवतो.
तिथे बोललो ना का बोललो तिथं काल कलेक्टरनी पूर्ण. Thank you.
Congress पार्टीमध्ये आणि जिल्ह्यातल्या सगळ्या जागांच्या वरती दावा प्रत्येकाने केलेला आहे तिथल्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी. तर सातारा जिल्ह्याबाबतीत नेमकी काँग्रेसची भूमिका कशी आहे? कुठल्या मतदारसंघात मागितला स्पेसिफिक त्याची काय चर्चा झाली आहे, काय नेमकं?
पहिल्यांदा मी स्पष्ट सांगू इच्छितो की आम्ही ही निवडणूक आणि पुढच्या निवडणुकीचं कधी होईल मला माहिती नाही, पण विधानसभेची निवडणूक महाविकास आघाडी आणि आमचे सहकारी मित्रपक्ष आम्ही मिळून लढणार आहोत.
जागा वाटपाची चर्चेला थोडा थोडा प्रारंभ झालेला आहे. उद्या या विषयामध्ये दिल्लीला एक बैठक आहे, त्याला मी चाललेलो आहे. बैठक होईल. आम्ही आमच्या अंतर्गत ताकदीचा आढावा घेणार आहोत आणि ती प्रक्रिया चालू आहे आणि त्यामुळं कुठं कुठं कोण मजबूत आहे हे आम्ही बघणार आहोत. आणि शेवटी महायुतीच्या उमेदवाराचा पराभव कोण करू शकेल यावर ती निकषावर ती उमेदवारी ठरेल. मागताना आता प्रत्येकजण मागतोय, आम्हाला इतक्या द्या, आम्हाला सगळ्या द्या, कुणी काय म्हणतोय. आता हे ठीक आहे, कार्यकर्त्यांना सांगण्याकरता योग्य आहे, पण शेवटी आपल्याला तीन पक्षाची बैठक होईल, त्यामध्ये मतदारसंघ वाईज चर्चा होईल आणि त्यातून मग कुठला मतदारसंघ कुणाकडे जाईल हे ठरेल. मग त्यातून मग ते नंतर आपला उमेदवार जाहीर करतील. त्यानंतर पुन्हा आम्ही चर्चा करू की तुमच्या या उमेदवारापेक्षा कदाचित आमच्याकडं अधिक सक्षम उमेदवार आहे, मग ती अदलाबदलीची चर्चा त्या ठिकाणी होईल. ही प्रक्रिया आता अधिकृतपणे आमची तरी उद्यापासून सुरू होते.
बाबा, 1900
मागायचा अधिकार प्रत्येकाला आहे आणि कार्यकर्त्यांनी मागितलं तर ते काही गैर नाही आहे.
1980 साली राष्ट्रीय स्वयंसेवक